नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे तीस हजार क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त एकवीसशे शहाण्णव, सर्वसाधारण सतराशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अकरा हजार क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे बावन्न, सर्वसाधारण सोळाशे पन्नास. पुढील बाजार समिती सटाणा येथे बारा हजार एकशे पंचावन्न क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे पन्नास, सर्वसाधारण सोळाशे ऐंशी. पुढील बाजार समिती चांदवड येथे चार हजार दोनशे क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे पस्तीस, जास्तीत जास्त दोन हजार पस्तीस, सर्वसाधारण पंधराशे पन्नास. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे आठ हजार क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे दहा, जास्तीत जास्त एकोणावीसशे, सर्वसाधारण सोळाशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे तीन हजार पाचशे चाळीस क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त एकवीसशे एकवीस, सर्वसाधारण सतराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे चार हजार क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त सतराशे सत्तावन्न, सर्वसाधारण पंधराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती साक्री येथे तीन हजार शंभर क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त सतराशे, सर्वसाधारण पंधराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती नाशिक येथे पाच हजार चारशे पंचेचाळीस क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे पन्नास, जास्तीत जास्त अठराशे एक्कावन्न, सर्वसाधारण तेराशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव येथे सहाशे साठ क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे एक, जास्तीत जास्त सतराशे एक, सर्वसाधारण चौदाशे एकवीस रुपये प्रति क्विंटल.